नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एक आगळा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण हा पदार्थ रव्यापासून किंवा गव्हाच्या पिठापासून न बनवता पोह्यापासून बनवलेला आहे. तुम्ही याचा इथे आवाज ऐकलाच असेल, किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एक वाटी मी इथे पोहे घेतले. पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हे पोहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी पोहे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे असेच बाजूला ठेवायचे आहेत. दुसरीकडे एक पॅन घेतला. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे जिरे, खिसलेलं आलं, खिसलेलं लसूण, बारीक कट केलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर घातला एक मीडियम आकाराचा कांदा. आता आपल्याला कांदा, मिरची, आलं, लसूण हे छान असं तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यात इतर मसाले घालून घेऊया. तर याच्यामध्ये घातला 1 चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ. आता हे सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आता इथे मी एक उकडलेला बटाटा घेतला आहे आणि त्याची साल काढून घेतले. आता हा बटाटा खिसण्यासाठी इथे मी छोटीशी खिसणी वापरलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण बटाटा असाच खिसून घ्यायचा आहे. खिसल्यामुळे तो छान असा स्मूथ मऊसूद बनला जातो. इथे संपूर्ण बटाटा व्यवस्थित खिसून घेतला आहे. आता इथे मसाल्यामध्ये बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व बटाटा आपण जे मसाले बनवला होता त्याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे, अगदी मऊसूद बनला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण परतल्यानंतर इथे मी एक लिंबाची बेस घेतली. ती संपूर्ण बेस आपण याच्यामध्ये अशी पिळून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा सर्व हे जे मिश्रण आहे ते असं परतून घेऊया. लिंबामुळे त्याला छान अशी चव येते. आता हे असं बाजूला पसरवून आपण हे बाजूला ठेवून गार करून घ्यायचं आहे.
इथे आपले पोहे छान मऊसूद असे भिजले गेलेत. आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे एवढं बेसन घालायचं आहे. बेसन आणि पोहे व्यवस्थित असे चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. इथे मी हे 1 वाटी पाणी घेतलं होतं, ते संपूर्ण पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी मला लागलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा गोळा होईपर्यंत हे पीठ मी इथं मळून घेतलं आहे. आता हे असंच बाजूला ठेवून घेऊया. आता हे जे आतील सारण आहे ते छान असं गार झालेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला सर्व असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही दोन्ही हाताचा वापर करूनही हे गोळे बनवू शकता. तर इथे मी संपूर्ण गोळे असे बनवून घेतलेत. आता आपण छोट्याशा ज्या कचोऱ्या आहेत त्या आपण बनवून घेऊया. त्याच्यासाठी या पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावर थोडासा मळून मऊ करून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने गोळा बनवून घेतल्यानंतर आपल्याला याची छोटीशी पारी बनवून घ्यायची आहे. ही कचोरी बनवताना ह्याच्या जे बाजूच्या कडा आहेत त्या थोड्याशा अशा निघू शकतात, पण काही हरकत नाही. या पद्धतीनेच आपल्याला बनवायचे आहेत, म्हणजे ते छान असे क्रिस्पी कचोरी आपली बनवून तयार होते. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, तर या पद्धतीने आपल्याला याची पारी बनवून घ्यायची आहे. आता याच्यातील सारण्याचा एक गोळा घेऊन आपल्याला ह्या पारीच्या मधोमध ठेवायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण मोदक बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला ह्याची जी वरची कडा आहे ती बंद करायची आहे, अशी या पद्धतीने. आणि आपल्याला याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे ते तुम्ही म्हणत असाल की हे तर कडेनं असं व्यवस्थित गोल दिसत नाही, पण याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे ते छान क्रिस्पी बनतात. आणि इथे तुम्ही पाहू शकता ही छोटीशी कचोरी आपली तयार आहे. याच पद्धतीने आपल्याला अजून सर्व कचोरी बनवून घ्यायची आहेत. तत्पूर्वी आता आपण अजून एक कचोरी इथे बनवून पाहूया. त्याच्यासाठी मी पुन्हा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि याची पारी बनवत आहे. तुम्हाला जर कुठं बाहेर जायचं असेल किंवा रोज रोज पोह्याचा नाश्ता करून जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. खरंच खूप मस्त लागतो. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने पुन्हा पुन्हा मागून खातील इतका क्रिस्पी हा पदार्थ बनला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता आता ही पारी अशी बनवून घेतलेली आहे. त्याच्या कडा असा सुटलेल्या आहेत, पण काही हरकत नाही. ह्याच्यामध्ये आता मधोमध आपल्याला हा सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि फक्त त्याच्या कडा ज्या आहेत वरच्या त्या बंद करून घ्यायच्या आहेत. एकदा कडा हा व्यवस्थित बंद झाला की आपल्या छोट्या छोट्या अशा ह्या कचोऱ्या तयार होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता ही आपली छोटीशी कचोरी अशी बनवून तयार आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण आपण इथे कचोऱ्या बनवून घेऊया. तर इथे मी संपूर्ण कचोऱ्या बनवून घेतलेत. आता आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे. तर तिथे मी आप्पे पात्र घेतले आणि त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल घालून ते छान कडकडीत गरम करून घेतले. आता आपण हे जे बॉल बनवलेत ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. संपूर्ण कचोऱ्या तेलामध्ये घातल्यानंतर एक ते 1.5 मिनिटानंतर आपल्याला ही कचोरी अशी परतून घ्यायची आहे आणि थोड्या थोड्याने अशाच आपल्याला ह्या कचोऱ्या परतत राहून खरपूस अशा ह्या कचोऱ्या भाजायच्या आहेत. छान खरपूस कचोरी भाजण्यासाठी जवळजवळ इथे मला 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत. इथे ह्या कचोऱ्या मी मध्यम गॅस ठेवून भाजलेल्या आहेत. आपल्याला जास्त फुल गॅस ठेवून ही कचोरी भाजायची नाही, नाहीतर आतून व्यवस्थित त्याला क्रिस्पीपणा येणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण कचोऱ्या अगदी खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत आणि छान कुरकुरीत लागतात. तर याच पद्धतीने संपूर्ण कचोऱ्या आपण तळून घेऊया. आणि आता आपण ह्या भाजलेल्या ज्या कचोऱ्या आहेत त्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर इथे कुरकुरीत, खुसखुशीत आणि खस्ता अशी कचोरी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.